एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मुंबई आणि त्यालगतच्या भागांमध्ये ड्रग्ज तस्करीला आळा घालण्यासाठी मोठी कारवाई करत मुंबईतील नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने उल्हासनगर शहरातून कार्यरत असलेल्या आंतरराज्य ड्रग्ज सिंडिकेटचा यशस्वीपणे पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पंच्याहत्तर किलो गांजा आणि चार हजार आठशे कोडीन सिरपच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी सहा जणांना अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर स्थित एक सिंडिकेट आंतरराज्य स्तरावर बेकायदेशीररित्या सीबीसीएस बाटल्यांची तस्करी करत असल्याचे आढळून आले. अधिक चौकशीतून हे समजले की सिंडिकेटने सीबीएसच्या बाटल्यांचा पुरवठा करण्यासाठी योजना आखली होती. पुढील तपासात हा माल उल्हासनगरमधील एका कुरिअर ऑफिसमध्ये ट्रक करण्यात आला होता. एनसीबी मुंबईच्या टीमने लगेचच या भागात लक्ष ठेवून या मालाची आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तपासणी केली. या कारवाईत चार हजार आठशे सीबीसीएस बाटल्यांचा समावेश असलेला माल जप्त करण्यात आला आणि विनोद पी नावाच्या व्यक्तीला अटक करण्यात आली. चौकशीत विनोदने इतर सिंडिकेट सदस्यांबद्दल माहिती दिली. त्यानुसार नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भिवंडी भागात मनीष पी, आकाश पी, राज के, मोहनीश एस आणि सनी जे या संशयितांना एका वाहनासह पकडण्यात आले. वाहनाची तपासणी केली असता प्रवासी बॅग, ट्रॉली बॅग आणि गोणींमध्ये पंच्याहत्तर किलो गांजा सापडला. याचबरोबर पूर्वीच्या बेकायदेशीर ड्रग्ज विक्रीतून जमा केलेले एक लाख अठरा हजार आठशे साठ रुपये देखील जप्त करण्यात आले. सर्व व्यक्तींना एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे अतिरिक्त संचालक अमित घावटे यांनी दिली.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.